Doctor D Y Patil public school Vita, C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. I I T, J E E, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर प्रवेश घ्या आणि फीमध्ये दहा टक्के व पुस्तकावर वीस टक्के सवलत मिळवा. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
विश्व-संग्राम फौडेशन पलूस कडेगाव यांच्या वतीने कडेगाव येथे स्वर्गीय सुरेशबाबा देशमुख चौक येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये पवित्र रमजान महिन्यानिमित्त मुस्लिम बांधव व भगिनींसाठी शनिवार सहा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता शाही इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले असून महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आल्याची माहिती विश्व-संग्राम फौडेशनचे संस्थापक अध्यक्ष विश्वतेज संग्राम देशमुख यांनी दिली. इस्लाम धर्मात रमजान हा सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात मुस्लिम समाजातील बांधव असल्या कडक उन्हाळ्यात तेरा ते चौदा तास अन्न पाणी न घेता निर्जळी उपवास अर्थात रोजा करतात. दिवसभर रोजानंतर संध्याकाळी सूर्यास्तानंतर इफ्तार करून रोजा सोडला जातो. विश्व-संग्राम फौडेशनची स्थापना झाल्यापासून प्रथमच यावर्षी कडेगाव येथील स्वर्गीय सुरेशबाबा देशमुख चौक जिल्हा परिषद शाळेच्या मैदानात शाही इफ्तार पार्टीचे आयोजन केले आहे. या इफ्तार पार्टीच्या निमित्ताने मुस्लिम समाजातील लहान मुले मुली ज्यांनी छोट्या वयात रोजा धरला आहे व पवित्र कुराण पठण पूर्ण केले आहे अशा मुला मुलींचा फाउंडेशनच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. या इफ्तार पार्टीमध्ये माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख, ग्रीन पॉवर शुगर्सच्या चेअरमन सौ अपर्णाताई संग्राम देशमुख, विश्व-संग्राम फौडेशनचे संस्थापक विश्वतेज संग्राम देशमुख, कडेगाव नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष सौ नाजनीन पटेल प्रमुख उपस्थित राहून मुस्लिम बंधू भगिनींना शुभेच्छा देणार आहेत. या इफ्तार पार्टीमध्ये कडेगाव शहरासह तालुक्यातील मुस्लिम बंधू भगिनींनी उपस्थित राहण्याचे आवाहन विश्व-संग्राम फौडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, seven star news, Vita.